The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
अनावश्यक खर्चास फाटा, वृद्धाश्रमातील अनाथ लोक व शालेय विद्यार्थी यांच्यासोबत वाढदिवस साजरा. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात आपले अमूल्य योगदान देणारे कृष्णाकाठचे सुप्रसिद्ध लोकप्रिय व्यक्तिमत्व, नमो पंचायत राज्य पलूस तालुका अध्यक्ष व पलूस तालुक्यातील Brahmanal ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य माननीय श्री सचिन पाटील यांनी शुक्रवार एकवीस मार्च रोजी आपल्या वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्चाला फाटा देत सामाजिक उपक्रम आयोजित करून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केला. सन्मान शिक्षण संस्थेच्या वसगडे व माळवाडी येथील विद्यालयातील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप तसेच सेवा अनाथाश्रम कुपवाड व वेलंकर अनाथाश्रम सांगली येथील अनाथ लोकांना अन्नदान करून जीवनावश्यक वस्तूची भेट देऊन सचिन पाटील यांनी आपला वाढदिवस साजरा केला. Arihant urban cooperative credit society व सन्मान करिअर अकॅडमी माळवाडी येथे अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष शीतल किनीकर व सन्मान शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक बाळासाहेब यादव यांनी सचिन पाटील यांचा शाल, श्रीफळ व बुके देऊन सन्मान केला व वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान सन्मान शिक्षण संस्थेचे सन्मान करिअर अकॅडमी येथील निवासी शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करून त्या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. सचिन पाटील यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने निराधार वृद्ध महिला, पुरुष, शालेय विद्यार्थी व गरीब गरजू नागरिकांना जी- जीवनावश्यक भेटवस्तू, फळे व मिठाईचे वाटप करून त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यामुळे वृद्धाश्रमातील नागरिकांच्या व शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर यावेळी आनंदाची झलक होती. सचिन पाटील यांना सर्वांनीच यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष शीतल किनीकर, सन्मान शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब यादव, सन्मान शिक्षण संस्थेचे संचालक व खजिनदार सुमित संजय यादव, सन्मान करिअर अकॅडमीचे विभाग प्रमुख सूरज पाटील, मुख्याध्यापिका कोमल पाटील, पलूस शाखेचे मुख्याध्यापक Balasaheb Katare, marketing director Pravin Gurav, Janseva urban cooperative credit सोसायटीचे शाखाधिकारी सचिन पाटील, प्रकाश कदम, सूर्यकांत जाधव, रोहित मोरे यांच्यासह अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा संपूर्ण स्टाफ व सन्मान करिअर अकॅडमीचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपल्या the Janshakti न्यूजशी बोलताना सचिन पाटील काय म्हणाले ते पाहूयात सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून.
सचिन कुमार पाटील, मी Brahmanal ग्रामपंचायत सदस्य, नमो पंचायत राज्य पलूस तालुका अध्यक्ष. मी आज माझ्या वाढदिवसानिमित्त सन्मान शिक्षण संस्थेचे चेअरमन बाळासाहेब यादव बाळासाहेब यादव यांच्या सन्मान शिक्षण संस्थेमध्ये मुलांना खाऊचे वाटप, त्यानंतर अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीचे शीतल केनेकर साहेब यांनी माझा वाढदिवस साजरा केला आणि सन्मान शिक्षण संस्थेचे चेअरमन बाळासाहेब यादव सर यांनी शिक्षण संकुलामध्ये माझा वाढदिवस साजरा केला. एक पारंपरिक जेवणावळीला फाटा देऊन गोरगरीब विद्यार्थ्यांच्यामध्ये त्यांना खाऊचं वाटप करणे, विद्यार्थ्यांना शाळेच्या साहित्याचं वाटप करणे, अनाथ आश्रमामध्ये धान्य वाटप करणे, बेडशीटचं वाटप करणे, ब्लँकेटचं वाटप करणे, त्यानंतर वृद्धाश्रमामध्ये वाटप करणे, अशा वेगवेगळ्या प्रकारचा उपक्रम मी माझ्या वाढदिवसानिमित्त केलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींना सरांची टीम आणि शीतल केनेकर साहेबांची टीम पूर्णपणे शिक्षण संस्थेची या टीमने मला पूर्णपणे सहकार्य केलं. भविष्यामध्येही जेवणावळीला व इतर अवांतर खर्चाला फाटा देऊन समाजकार्याच्या उपक्रमामध्ये राहण्याची माझी इच्छा आहे. त्याप्रमाणे सरांचं आणि शीतल केनेकर साहेबांचं मला सहकार्य लाभलेलं आहे. त्याबद्दल मी त्या दोघांचं धन्यवाद देतो आणि आभार मानतो.